रामकृष्ण हरी नर्मदे हर. आज दिनांक तेरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस. आपण काल रात्री घुरपुरा या गावातील राम मंदिरापाशी जे आश्रम स्थित आहे त्या ठिकाणी विश्रांतीसाठी होतो. हे आश्रम नर्मदा मैयाच्या किनारीच आहे. या ठिकाणी नर्मदा मैया आहे. आपण दर्शन घेऊयात. नमामि देवी नर्मदे नर्मदे हर. राम कृष्ण हरी नर्मदे हर. आणि या ठिकाणी हे आश्रम स्थित आहे. आपण इथून पुढे मार्गस्थ होत आहोत. आश्रमातून बाहेर पडल्यानंतर उजव्या बाजूचा जो मार्ग आहे त्या मुख्य मार्गाने आपल्याला जायचंय. किनारा मार्ग आहे हा. या किनारा मार्गाने आपल्याला पुढे मार्गस्थ व्हायचंय. काल संध्याकाळी आपण परवानगीने या ठिकाणी विश्रांतीसाठी थांबलो होतो आणि आता बरोबर सकाळी सात वाजता आज आपण आपल्या परिक्रमेतल्या पडावाला सुरुवात करत आहोत. आता नर्मदा मैयाच्या तटातटाने आपल्याला मार्ग नाहीये, बरमानपर्यंत आपल्याला अशाच या किनारा मार्गाने आपल्याला जावं लागणार आहे. नर्मदा मैयापासून साधारण दोनशे तीनशे मीटर अंतरावरती आपण असणार आहोत. अशा प्रकारचा हा मार्ग आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. बघूयात आपल्याला आज परिक्रमेमध्ये काय काय अनुभव येतोय ते. थोडंसं पुढे आल्यानंतर दोन मार्ग दिसतात आहे. त्यातल्या या मुख्य मार्गाने आपल्याला उजवीकडे मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. काल आपण जबरेश्वर महादेव मंदिरामध्ये शिवलिंगाचं दर्शन घेतलं. त्याबद्दल एक कथा आपल्याला तिथल्या ग्रामस्थांनी सांगितली होती. त्यांनाही ती कथा त्यांच्या पूर्वजांनी सांगितलेली आहे, म्हणजे त्यांनी डोळ्यांनी बघितलेलं नाहीये. पण त्याची कथा अशी आहे की ज्यावेळेस ते शिवलिंग स्थापित केलं होतं प्राचीन काळामध्ये, त्यावेळेस ते शिवलिंग छोटंसं होतं आणि ते शिवलिंग दरवर्षी महाशिवरात्रीला थोडं थोडं वाढत जायचं आणि वाढत जाऊन जाऊन त्या शिवलिंगाची उंची एवढी व्हायला लागली की माणसांचा हात सुद्धा त्या शिवलिंगापर्यंत पोहोचत नव्हता. त्यावेळेस त्यांनी पूजाविधी करून त्या शिवलिंगाच्या वरती एक खिळा ठोकला आणि त्या खिळा ठोकल्यानंतर त्या शिवलिंगाची उंची वाढायची बंद झाली. अशा प्रकारची ही कथा आहे. हे शिवलिंग साधारण सहा ते साडेसहा फूट उंचीचं आहे. म्हणजे आपण त्या ठिकाणी उभे राहिलो की त्या आपल्या डोक्यापेक्षा सुद्धा उंच हे शिवलिंग आहे आणि हे प्राचीन दगडांमधलं शिवलिंग आहे, नर्मदेश्वर शिवलिंग नाहीये. म्हणजे आता स्थापित केलेलं शिवलिंग तर हे कदाचित वाटत नाही. जुनं असं शिवलिंग आहे, सुंदर शिवलिंग होतं. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आपण त्या ठिकाणी दर्शन घेऊन पुढे मार्गस्थ झालो होतो. रामकृष्ण हरी नर्मदे हर. थोडंसं पुढे आल्यानंतर पुन्हा दोन मार्ग दिसतात आहे. त्यातल्या या सरळ मार्गाने आपल्याला पुढे मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. पुढे आल्यानंतर पुन्हा दोन मार्ग दिसतात आहे. एक उजव्या बाजूचा आहे आणि एक सरळ आहे. आता हा उजव्या बाजूचा मार्ग कदाचित शेतामध्ये जात असावा, तेव्हा आपण या सरळ मार्गाने पुढे मार्गस्थ होऊयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आज आपल्याला या ठिकाणी सूर्य उदयाचं दर्शन होत आहे. आपण दर्शन घेऊयात सूर्यदेवांचं.
ओम श्री सूर्याय नमः. ओम श्री सूर्याय नमः. ओम श्री सूर्याय नमः. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. थोडंसं पुढं आल्यानंतर एक घर लागलेलं आहे. या घराच्या शेजारून आपल्याला उजवीकडे मार्गस्थ व्हायचं आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारचा हा पगदंडी मार्ग आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आपण परिक्रमेच्या पडावामध्ये चाललो होतो, तर या ठिकाणी एक उसाचा गुऱ्हाळ आहे, तिथे आपल्याला रस पिण्यासाठी म्हणून बोलवलं. आपण रस घेऊन पुढे मार्गस्थ होत आहोत. नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आपण या पाठीमागच्या मार्गाने आलो होतो आणि आपल्याला या उजव्या बाजूच्या शेतातल्या मार्गाने जायचं होतं. हे समोर गुऱ्हाळ आहे, तिथून आपण आता रस प्रसादी घेऊन आलोय आणि या रस्त्याने पुढे मार्गस्थ होत आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आपण किनाऱ्या किनाऱ्याने येऊ शकत नव्हतो, त्याचं कारण हेच होतं, या ठिकाणी धरण बांधायचं काम चाललेलं आहे. आपण उत्तर तटावरून ज्यावेळेस मार्गस्थ होतो त्यावेळेस सुद्धा आपण बघितलं की छोटी धुवाधार जे तीर्थ होतं ते आपल्याला पाहता आलं नाही, कारण त्या ठिकाणी धरण बांधायचं काम चाललं होतं आणि त्याच्यामुळेच आता आपल्याला या ठिकाणी किनारा मार्ग नाहीये. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आपण आता या मार्गाने बर्मांच्या दिशेने मार्गस्थ आहोत. बघूया आपल्याला किनारा मार्ग कुठे लागतोय ते. रामकृष्ण हरी नर्मदे हर. पुढे आल्यानंतर हे जे प्रवेशद्वार आहे त्या प्रवेशद्वारातून आपल्याला आतमध्ये जायचंय. बहुतेक हा बाहेर जाण्याचा प्रवेशद्वार असावा हे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. मगाशी आपण त्या घरापासून जे या पगदंडी मार्गाला वळालो, इकडे जर वळालो नसतो तर त्या सरळ सरळ मार्गाने आपण पुढे बर्मांच्या दिशेने मार्गस्थ झालो असतो. या ठिकाणी आपण वळालो, वाटलं होतं धुवाधारमध्ये काहीतरी तीर्थ आपल्याला दिसेल, पण अजून तरी काही आपल्याला या ठिकाणी दिसलेलं नाहीये. आपण या सरळ सरळ मार्गाने मार्गस्थ आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या मार्गाने पुढे आल्यानंतर हा आडवा रस्ता लागलेला आहे. या डाव्या बाजूने न जाता आपल्याला उजव्या बाजूला जायचं आहे आणि ही समोर जी दोन घरं दिसतात आहे त्या दोन घरांच्या मधून एक पगदंडी मार्ग आहे, त्यांनी पुढे मार्गस्थ व्हायचं आहे. या ठिकाणी हे पिपरहा नावाचं गाव आहे. या पिपरहा गावातल्या शाळेतून आपण सरळ सरळ पुढे मार्गस्थ आहोत. पुढे जो पगदंडी दिसतो त्याने आपल्याला सरळ पुढे मार्गस्थ व्हायचं आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. पुढे आल्यानंतर दोन मार्ग लागलेले आहेत, एक डाव्या बाजूचा आहे आणि एक उजव्या बाजूचा. तर या उजव्या बाजूच्या मार्गाने आपल्याला पुढे मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारे आपण आता नर्मदा मैयाच्या किनारी आलेलो आहे आणि या ठिकाणाहून आपण किनाऱ्या किनाऱ्याने पुढे मार्गस्थ होणार आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. नमामि देवी नर्मदे नर्मदे हर. या ठिकाणी छोटी धुवाधार जे तीर्थ आहे ते तर आपल्याला बघायला भेटलं नाही, पण त्याच्यासारखंच या ठिकाणी एक नर्मदा मैयाचा प्रवाह चालू आहे, त्याचं आपण दर्शन घेऊयात. नमामि देवी नर्मदे नर्मदे हर. राम कृष्ण हरी नर्मदे हर. आणि या किनाऱ्या मार्गाने आपण पुढे मार्गस्थ होऊयात. राम कृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारचा हा मार्ग आहे आता. नमामि देवी नर्मदे नर्मदे हर. राम कृष्ण हरी नर्मदे हर. राम कृष्ण हरी नर्मदे हर. आश्रमापासून साधारण सहा किलोमीटर पुढे मार्गस्थ झाल्यानंतर या ठिकाणी संगम आलेला आहे. हा शगुन घाट आहे आणि या शगुन घाटापाशी आपल्या डाव्या बाजूने शेर नदी आलेली आहे आणि शेर नदी आणि नर्मदा मैया याचा हा संगम आहे. या ठिकाणी आपण नर्मदा मैयाचं दर्शन घेऊयात. नमामि देवी नर्मदे नर्मदे हर. राम कृष्ण हरी नर्मदे हर. आता आपल्याला या शगुन मैयामधून पलीकडे पार व्हावं लागेल. बघूयात आपल्याला कशा पद्धतीने पार व्हायचं ते. राम कृष्ण हरी नर्मदे हर. राम कृष्ण हरी नर्मदे हर. आता आपल्याला या ठिकाणाहून पाठीमागे जावं लागेल, कारण इथून तरी आपल्याला पलीकडे जाण्याचा मार्ग नाहीये. तर लांब ती एक कुटी दिसते, तिथून कदाचित मार्ग असावा. राम कृष्ण हरी नर्मदे हर. तिथपर्यंत जाऊन बघूयात आपण आता. या ठिकाणाहून आपण खाली उतरूयात आणि या गावाच्या शेताच्या कडेकडेने त्या कुटीपर्यंत मार्गस्थ होऊयात. राम कृष्ण हरी नर्मदे हर. राम कृष्ण हरी नर्मदे हर. तिथून इथपर्यंत यायला साधारण अर्धा तास लागलाय. अजूनही आपल्याला पलीकडे जाण्याचा मार्ग इथून बऱ्याच अंतरावरती. आता इथून खाली उतरत उतरत आपल्याला जावं लागणार आहे. बघूयात कशा प्रकारचा मार्ग आहे तो. राम कृष्ण हरी नर्मदे हर. राम कृष्ण हरी नर्मदे हर. या कुटीपर्यंत आपण आलोय आता, पण इथूनही पलीकडे पाण्याचा प्रवाह खोल आहे, त्याच्यामुळे इथूनही पलीकडे आपल्याला जाता येणार नाही. अजून थोडंसं पुढे जावं लागेल असं वाटतंय. आणि पाणी सुद्धा जास्त आहे या मैयाला. शेर मैया नाव आहे या नदीचं, शेर नदी. तर या शेर नदीला आपल्याला पार करण्यासाठी कुठपर्यंत जावं लागतंय बघूयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी बघा, समोरून हे इथले स्थानिक गृहस्थ ही शेर नदी त्या ठिकाणाहून पार करून जात आहेत. आपणही तिथूनच जाऊयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आता या ठिकाणाहून समोर जी पगदंडी दिसते एक छोटीशी आपल्याला, तिथपर्यंत सरळ सरळ पुढे जायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारे आपण ही शेर नदी पार करून आलो या ठिकाणाहून. गुडघ्यापेक्षा थोडंसं जास्त पाणी होतं आणि आपण आता या शेजारच्या पगदंडीने पुन्हा नर्मदा मैयाच्या किनाऱ्यापर्यंत जात आहोत. नर्मदा मैयाच्या किनाऱ्यापासून साधारण एक किलोमीटर आपल्याला पाठीमागे यावं लागलं आणि पुन्हा आपल्याला तिथपर्यंत जायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आपण या पलीकडल्या बाजूने उतारा उताराने पूर्ण चिखलातून मार्गस्थ झालो होतो आणि ती समोर जी कुटी दिसते या कुटीच्या पलीकडून गोल फिरून या ठिकाणाहून या पगदंडीने आता पुढे नर्मदा मैयाच्या किनाऱ्याकडे चाललो आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारे गोल फिरून आपण पुन्हा नर्मदा मैयाच्या किनारी आलोय आणि या गावाच्या शेतातून पुढे मार्गस्थ होत आहोत बर्मन या गावाच्या दिशेने. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. गावाच्या शेतांमधनं पुढे मार्गस्थ झाल्यानंतर अशा प्रकारचा हा मार्ग आहे. आपण आता बर्मन या गावाच्या दिशेने मार्गस्थ आहोत. समोर एक जंगल दिसतंय छोटंसं, त्या जंगलाच्या पलीकडे बर्मन गाव आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. लांबून आपल्याला जे जंगल दिसत होतं ते आता या ठिकाणाहून सुरुवात होत आहे. आपल्याला या जंगल मार्गाने आता पलीकडे मार्गस्थ व्हायचं नर्मदा मैयाच्या किनाऱ्या किनाऱ्याने. नमामि देवी नर्मदे नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारचा हा मार्ग आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. शगुन घाट संगमापासून साधारण आपण चार किलोमीटर पुढे मार्गस्थ झाल्यानंतर आपल्याला समोर एक पूल दिसतोय बघा. या पुलाच्या पलीकडे बर्मन घाट येईल. आता पूल जेवढा दिसतोय तेवढंच आपल्याला या पुलापासून जायचंय, म्हणजे साधारण हे दोन किलोमीटर आणि पलीकडले दोन किलोमीटर असे आपल्याला चार किलोमीटर पुढे मार्गस्थ झाल्यानंतर बर्मन घाट येईल. किनाऱ्या किनाऱ्याने आपला परिक्रमेतला पडाव चालू आहे. किनाऱ्याने मार्गस्थ असताना आपल्याला शेतामधून अशा प्रकारचे खाली उतरण्यासाठी चढण्यासाठीचे नाले येतात, त्यातून आपल्याला चढावं उतरावं लागतं बऱ्याच वेळा. रामकृष्ण हरी नर्मदे हर. फक्त सांभाळून चढायचे, सांभाळून उतरायचे, कारण माती ओली असते. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारे आपण या सतधारा तीर्थापाशी पोहोचलोय. आता या ठिकाणाहून आपल्याला दोन धारा प्रामुख्याने दिसतात. एक या मधल्या बेटाच्या पलीकडून गेलेली आहे आणि एक या बाजूने जाणारी धारा दिसते. आणि आपण पलीकडल्या तटाला ज्यावेळेस होतो त्यावेळेस तिथे दोन का तीन धारा आपण बघितल्या होत्या. अशा टोटल एकूण सहा धारा या ठिकाणी दिसतात असं म्हटलं जातं. सातवी धारा आता दिसत नाही, कारण या ठिकाणी रस्त्याच्या कामासाठी तिथे जे ब्लास्ट केले होते त्याच्यामध्ये ती सातवी धार कुठेतरी लुप्त झालेली आहे. नमामि देवी नर्मदे नर्मदे हर. राम कृष्ण हरी नर्मदे हर. आता समोर बघितलं तर आपल्याला दोन पगदंडी मार्ग वरती गेलेले दिसतात. तर त्यातला पुलाच्या शेजारचा जो पगदंडी मार्ग आहे त्या पगदंडी मार्गाने आपल्याला वरती जायचंय, पूल क्रॉस करून पलीकडे खाली उतरायचंय. राम कृष्ण हरी नर्मदे हर. राम कृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारे आपण या पुलाजवळील पगदंडी मार्गापर्यंत पोहोचलोय. इथून पगदंडीने आता आपल्याला वरती मार्गस्थ व्हायचंय. राम कृष्ण हरी नर्मदे हर. राम कृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारे आपण या मुख्य हायवे पर्यंत आलोय पुलाच्या वरती.
इथून उजव्या बाजूने पुढून आपल्याला पलीकडे जाण्यासाठी मार्ग आहे आणि याच्या समोर जे जांभळाचं झाड दिसते तिथं जे पगदंडी मार्ग आहे तिथून आपल्याला आतमध्ये जायचं आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारे आपण हा रस्ता पार करून आल्यानंतर या ठिकाणी दोन मार्ग दिसतात आहे. एक या डाव्या बाजूने चाललेला आहे आणि एक उजव्या बाजूने. तर उजव्या बाजूच्या पगदंडीने आपल्याला पुढे मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. सरळ सरळ आल्यानंतर आपल्याला पुन्हा एक आडवा मार्ग लागलेला आहे. या मार्गाला पार करून आपल्याला सरळ पुढे मार्गस्थ व्हायचं या दुकानांच्या मधून. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या मार्गाने आपण सरळ सरळ पुढे आल्यानंतर आपल्याला नर्मदा मैयाची एक धार या ठिकाणाहून गेलेली सुद्धा दिसते. या ठिकाणाहून आपण सरळ सरळ पुढे नर्मदा मैयाच्या किनाऱ्याने मार्गस्थ आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. सतधारा तीर्थापासून सरळ सरळ आपण पुढे मार्गस्थ झालोय आणि हा जो पगदंडी मार्ग लागलेला आहे या पगदंडी मार्गाने पुढे बर्मन घाटाच्या दिशेने मार्गस्थ आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या पगदंडीने पुढे आल्यानंतर या ठिकाणी एक नाला लागलेला आहे. त्या नाल्यातून आपल्याला पलीकडे मार्गस्थ व्हायचंय आणि पुन्हा या समोरच्या पगदंडीने पुढे बर्मन घाटाच्या दिशेने मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारे आपण बर्मन घाटापर्यंत पोहोचलोय. पंधरा तारखेला महाशिवरात्री असल्यामुळे या ठिकाणी ही गर्दी जमलेली आहे आणि दुकानं लागायला सुरुवात झालेली आहे. रामकृष्ण हरी नर्मदे रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला वरती मार्गस्थ व्हायचंय. वरती एक मुख्य रस्ता आहे, त्या मुख्य रस्त्यापर्यंत जायचंय. आता वरती आल्यानंतर हा जो मुख्य मार्ग लागला त्याने आपल्याला उजवीकडे मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारचा हा बर्मन घाट आहे आणि आपण या बर्मन घाटावरून नर्मदा मैयाचं दर्शन घेऊन पुढे मार्गस्थ होत आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या मार्गाने साधारण दोनशे तीनशे मीटर पुढे आल्यानंतर उजव्या बाजूला एक पूल लागतो आपल्याला. त्या पुलावरून आपल्याला पलीकडे जायचं नाही, नाहीतर आपण उत्तर तटावरती जाऊ. या पुलाच्या शेजारून सरळ जाणारा हा मार्ग आहे, त्याने आपल्याला सरळ पुढे परिक्रमेमध्ये मार्गस्थ व्हायचं आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. थोडंसं पुढे आल्यानंतर या ठिकाणी एक डाव्या बाजूला वरती जाणारा मार्ग आहे, त्यांनी न जाता आपल्याला पैदल मार्गामध्ये सरळ सरळ पुढे मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारे आपण पुन्हा नर्मदा मैयाच्या किनाऱ्याच्या जवळ पोहोचलेलो आहे आणि या पगदंडीने पुढे मार्गस्थ आहोत. पण पुढे किनाऱ्याने पगदंडी मार्ग आहे असं वाटत नाही, कारण किनारा पूर्ण कोरलेला दिसतोय समोर. बघूयात पुढे जाऊन आपला मार्ग कसा आहे तो. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आता पुढे जाण्यासाठी किनाऱ्याला खेटून मार्ग नाहीये, तर आपल्याला या मार्गाने वरती जायचंय पगदंडीने आणि वरतून जो मार्ग असेल त्यांनी पुढे मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आता आपल्याला या वरच्या पगदंडीने पुढे मार्गस्थ व्हायचंय.
रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारे नर्मदा मैयाच्या किनाऱ्या किनाऱ्याने पण वरतून आपला परिक्रमेतला पडाव चालू आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. नर्मदा मैयाच्या किनाऱ्याच्या वरून हा जो मुख्य मार्ग आहे, या मुख्य मार्गाने आपण सरळ सरळ पुढे मार्गस्थ आहोत. आपण अंडिया या गावापर्यंत या मार्गाने पुढे मार्गस्थ होत आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. बरमान घाटापासून साधारण तीन किलोमीटर आपण सरळ सरळ पुढे या मार्गाने मार्गस्थ झाल्यानंतर आपल्याला बढिया घाट नावाचं हे गाव लागलेलं आहे. या गावातून आपण सरळ पुढे मार्गस्थ आहोत. नर्मदे हर मैया. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या गावातून थोडंसं पुढे आल्यानंतर या ठिकाणी दोन रस्ते आहेत. हा एक सरळ जाणारा रस्ता आणि हा उजव्या बाजूचा. या उजव्या बाजूच्या रस्त्याने आपल्याला पुढे मार्गस्थ व्हायचं आहे. अशा प्रकारचा हा मार्ग आहे आता अंडिया या गावाकडे जाण्याचा. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. पुढे आल्यानंतर दोन रस्ते दिसतात आहे. या उजव्या रस्त्याने न वळता आपल्याला सरळ सरळ पुढे मार्गस्थ व्हायचंय. या मुख्य रस्त्याला सोडायचं नाही आपल्याला. आता मुख्य रस्त्याने सरळ सरळ मार्गस्थ होत राहायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. गावाच्या बाहेर आल्यानंतर या ठिकाणी दोन रस्ते दिसतात आहे. एक डाव्या बाजूला आहे आणि एक उजव्या बाजूला आहे. तर या उजव्या बाजूच्या रस्त्याने आपल्याला पिंपळाच्या झाडाच्या शेजारून पुढे मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या रस्त्याने साधारण दीड किलोमीटर पुढे आल्यानंतर या ठिकाणी दोन रस्ते आहेत. एक डाव्या बाजूचा रस्ता आहे आणि एक हा उजव्या बाजूचा सरळ रस्ता आहे. तर या उजव्या बाजूच्या रस्त्याने आपल्याला सरळ सरळ मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या मार्गाने आपण सरळ सरळ साधारण पुन्हा दीड किलोमीटर चालत आल्यानंतर या ठिकाणी एक आडवा रस्ता लागलेला आहे. या आडव्या रस्त्याला दिशादर्शक खूण तर कुठं नाहीये, पण आपल्याला उजवीकडेच मार्गस्थ व्हावं लागेल. उजवीकडे मार्गस्थ झाल्यानंतर समोर आपल्याला दिशादर्शक खूण लावलेली दिसते, म्हणजे आपला हा मार्ग बरोबर आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या मार्गाने पुढे आल्यानंतर पुन्हा एक आडवा रोड लागलेला आहे. डावीकडे आणि उजवीकडे जाण्यासाठी मार्ग आहे. त्यातला उजव्या बाजूला दिशादर्शक खूण लावलेली आहे, त्याच्यामुळे आपण उजव्या बाजूने मार्गस्थ होत आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आपण बरमान घाटापासून साधारण आठ किलोमीटर पुढे मार्गस्थ झालोय आणि बरमान घाटापासून तो आपला किनाऱ्याचा मार्ग सुटल्यानंतर वरती आल्यावरती आपण विचारलं अंडिया किती किलोमीटर आहे, तीन किलोमीटर सांगितलं. आणि आता विचारलं आपण आठ किलोमीटर आल्यानंतर इथं पाठीमागे गृहस्थ होते की अंडिया किती किलोमीटर आहे, तर तेही म्हणतात इथून तीन किलोमीटर असेल अजून. म्हणजे तीन किलोमीटर आता कधी संपतील ते अंडिया गावात गेल्यावरच कळलं आपल्याला. अशा प्रकारचे हे मार्गामध्ये अनुभव असतात. रामकृष्ण हरी नर्मदे हर.
अशा प्रकारचा हा आपला अंडिया या गावाकडे जाण्याचा मार्ग लागलेला आहे आता. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या मार्गाने थोडंसं पुढे आल्यानंतर पुन्हा दोन मार्ग दिसतात आपल्याला. त्यातल्या डाव्या बाजूच्या मार्गाने आपल्याला पुढे मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारचा हा डाव्या बाजूचा मार्ग आहे अंडियाकडे जाण्यासाठीचा. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आपण अंडिया गावाकडे मार्गस्थ असताना अंडिया गावाच्या एक किलोमीटर अलीकडे या ठिकाणी पाठीमागे एक कुटी आहे, तिथे चाय प्रसादीची सेवा दिली जाते परिक्रमावासींसाठी. आणि चाय प्रसादीची सेवा दिल्यानंतर त्यांच्या स्वतःसाठी भोजन त्यांनी तयार केलं होतं आणि आपण नेमकं त्याच वेळेस त्या ठिकाणी गेलो. आपल्याला त्यांनी भोजन प्रसादी घेण्याचा आग्रह केला, ती स्वीकारून आपण आता पुढे मार्गस्थ होत आहोत. पावणे तीन वाजलेले आहेत आणि आपल्याला पावणे तीन वाजता मैयाने या ठिकाणी आपली भोजन प्रसादीची सोय करून ठेवली होती. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणाहून आपण आता सरळ सरळ पुढे अंडिया या गावाकडे मार्गस्थ आहोत. या गावातून आपण पुढे निघून लिंगा घाटापर्यंत जाण्याचा आज प्रयत्न करणार आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारे आपल्याला अंडिया गाव दिसायला सुरुवात झालेली आहे. या अंडिया गावातून आपल्याला सरळ सरळ पुढे लिंगा गावाकडे मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. गावात पुढे आल्यानंतर दोन रस्ते दिसलेले आहेत आपल्याला. त्यातल्या या डाव्या रस्त्याने आपल्याला पुढे मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या गावातून आपण सरळ सरळ पुढे मार्गस्थ आहोत. वळण्यासाठी भरपूर रस्ते लागतात. कुठल्याही रस्त्याने कुठेही न वळता या मुख्य रस्त्याने आपल्याला आता सरळ सरळ पुढे मार्गस्थ होत राहायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. थोडं पुढे आल्यानंतर पुन्हा दोन रस्ते लागलेत. आपल्या या डाव्या रस्त्याने न जाता आपल्याला उजव्या रस्त्याने लिंगा घाटकडे मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारे आपण अंडिया गावातून बाहेर पडलोय. तीन किलोमीटर हे आपले संपतच नव्हते अंडिया गावापर्यंत पोहोचायचे. तर नर्मदे हर नर्मदे हर. तर आपल्याला अंडिया गाव साधारण बरमणपासनं नऊ किलोमीटर भरलेला आहे आणि आपण आता अंडिया गावातून पुढे लिंगा गावाकडे मार्गस्थ आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारचा हा मार्ग आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अंडिया गावातून साधारण एक ते सव्वा किलोमीटर पुढे मार्गस्थ झाल्यावर या ठिकाणी एक नाला लागलेला आहे. या नाल्यातून आपल्याला पलीकडे जायचं आहे आणि पलीकडे गेल्यानंतर लिंगा गावाची हद्द चालू होईल. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अंडिया गावातून साधारण अडीच किलोमीटर पुढे मार्गस्थ झाल्यावर या ठिकाणी लिंगा नावाचं हे गाव आलेलं आहे. याही गावातून आपण सरळ पुढे मार्गस्थ होत आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. लिंगा गावातून एक चौक पार करून पुढे आल्यानंतर या ठिकाणी उजव्या बाजूला जाण्यासाठी एक मार्ग आहे, पगदंडी मार्ग. यांनी आपल्याला आता पुढच्या गावापर्यंत मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारचा हा मार्ग आहे घघरोला या गावापर्यंत जाण्यासाठीचा.
आता पावणे पाच वाजलेले आहेत आणि आपल्याला साडेतीन ते चार किलोमीटर अजून पुढे घघरोला या गावापर्यंत मार्गस्थ व्हायचे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. थोडं पुढे आल्यानंतर या ठिकाणी दोन रस्ते लागलेले आहेत, त्यातले आपल्याला उजव्या बाजूने मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारे आपण लिंगा गावातून बाहेर पडलोय आणि आता या पगदंडीने पुढे मार्गस्थ आहोत. पुढे जाऊन आपल्याला नर्मदा मैयाचा किनारा भेटेल असं वाटतंय. बघूयात आपल्याला कशा प्रकारचा मार्ग लागतोय ते. किनारा जवळच आहे, इथपासून बघा समोर जो खोलगट भाग दिसतोय त्या ठिकाणी नर्मदा मैया प्रवाहित आहे आणि आपण या शेता शेतातून पुढे मार्गस्थ आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या पाठीमागच्या रस्त्याने आपण आलो होतो आणि या शेतातून आपल्याला पगदंडी मार्गाने जायचं होतं, तर आपण खाली मुख्य रस्त्याने गेलो, तो रस्ता खाली शेतापाशी जाऊन संपला. त्यामुळे आपण परत पाठीमागे येऊन या पगदंडी मार्गाने पुढे चाललोय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारे आपण पुन्हा किनारा किनाऱ्याने पुढे परिक्रमेच्या पडावामध्ये मार्गस्थ आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. पूर्ण रस्ता ओला चिंब होता आणि उताराचा होता, त्याच्यामुळे आपल्याला पाय थोडेसे घसरत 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 पुढे मार्गस्थ व्हावं लागलं. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारे आपण नर्मदा मैयाच्या किनाऱ्यापर्यंत आलोय आणि आता किनाऱ्या किनाऱ्याने पुढे मार्गस्थ होणार आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. नमामि देवी नर्मदे नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारे आपल्याला आता या किनाऱ्याच्या पगदंडीने घघरोला या गावापर्यंत मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. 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 अशा प्रकारे आपण किनारा मार्गाने मार्गस्थ आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या मार्गाने साधारण तीन ते साडेतीन किलोमीटर आपण लिंगा या गावाकडून मार्गस्थ झाल्यानंतर या ठिकाणी बघा वरती जाण्यासाठी पायऱ्या लागलेल्या आहेत. या पायऱ्यांनी आपल्याला आता वरती मार्गस्थ व्हायचे. त्या ठिकाणी आश्रम आहे. आपल्या संध्याकाळच्या विश्रांतीसाठी आपण त्या ठिकाणी परवानगी मागूयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी वरती आल्यानंतर मा नर्मदा कुटी घघरोला असं या ठिकाणी आश्रम स्थित आहे. आपण आजच्या संध्याकाळच्या विश्रांतीसाठी या ठिकाणी परवानगी मागूयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आजच्या एकशे पाचव्या दिवसाच्या परिक्रमेच्या पडावामध्ये आपण नर्मदा मैयाच्या किनारी स्थित असलेलं घुघपुरा गाव या ठिकाणच्या राम मंदिर आश्रमातून पुढे मार्गस्थ होऊन साधारण परिक्रमेतला बत्तीस किलोमीटरचा पडाव गाठून आज या ठिकाणी नर्मदा मैयाच्या किनारीच मा नर्मदा सेवा कुटी आश्रम घुघरोला या गावापाशी जे आश्रम स्थित आहे तिथे विश्रांतीसाठी थांबत आहोत. पुन्हा भेटूयात उद्या पुढच्या पडावामध्ये. राम कृष्ण हरी, नर्मदे हर.